माजी खासदार डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त धाराशिव जिल्ह्याभरातून आलेल्या नागरिकांनी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शुभेच्छा देण्यासाठी पुष्पगुच्छ न आणता आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार शालेय साहित्य व वह्या भेट देऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. या शालेय साहित्याचा समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी फायदा होणार आहे.
मी विलास राठोड, राहणार अलियाबाद, तालुका तुळजापूर. अ, आज एक जून आदरणीय लोकनेते, जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब यांचा आज वाढदिवस. आजच्या या वाढदिवसानिमित्त कालच आदरणीय अ, तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी आवाहन केलं होते की पुष्पगुच्छ व हार तुरे न आणता अ, द- जिल्ह्यातील दुष्काळ परिस्थितीजन्य परिस्थितीचा विचार करता अ, सर्व कार्यकर्त्यांनी अ, शालेय उपयोगी श- शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी अ, वस्तू आणाव्या असे आवाहन केले होते. त्या त्याच्या अ, त्या- त्यांच्या आदेशानुसार आज मी एकावन्न डझन वह्या आणि पेन अ, अ, आपलं घर म्हणजे निराधार अ, शाळा आहे नवदुर्ग येथे एकावन्न डझन वह्या, पेन अ, आणलेला आहे. ते डॉक्टर साहेबांच्या हाताने ते हे करून आज आम्ही तिथं वाटप करणार आहोत.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.